नमस्कार मैत्रिणींनो, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. सगळ्यांच्याच घरी सणावारांची तयारी लगबग आवराआवर चाललेली असेल तर मी सुद्धा नवरात्र स्पेशल आता सुरू होत आहेत, घटस्थापना होणार आहे, जवळच आहे दसरा, त्यानंतर दिवाळीचा सण येणार आहे, त्यामुळे घर स्वच्छ करणं पहिली जबाबदारी आपलीच आहे. त्यात किचन, तर किचनचं सामान, किचन हे आपल्यासाठी खूपच हेक्टिक आहे आणि त्यात झुरळ, पाली आणि असे छोटे बारीक मुंग्या, किडे, कोळी जाळे करतात, असे सगळे छोटे छोटे इन्सेक्टसुद्धा आपल्यासाठी हेडॅक आहेत आणि त्यातून आपल्याला ती स्वच्छता ठेवणं गरजेचे असते. थोडंसं आपण अपडेट होऊयात. स्वच्छता तर नेहमी करतच असतो, पण ज्यावेळेला आपण डीप क्लिनिंग करत असतो त्यात किचनची, तर त्यावेळेला विशेष काळजी घेणं हे आपलं फर्स्ट कर्तव्य आहे, फर्स्ट ड्युटी आहे, नाही का. तर उज्जैनी मॅडमचं इथे काय चाललेलं आहे बघा. मी सगळं सामान किचनचं खाली टा ठेवलेलं आहे, काही आवरत आहे, तर त्यावेळेला मॅडम गॅलरीमध्ये मस्त असं स्वतःचं किचन सेट करून खेळत होत्या. खूप गोड वाटलं हे सगळं, म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं. मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले की असंच खेळभांड्यातले काही खेळणे किंवा माझ्या आईच्या भांड्यातले जे वस्तू निघायच्या ठेवणीतल्या, त्या मला खूप आवडायच्या आणि असं मांडा वाटायचा खेळ. आणि आता प्रत्यक्षात ते माझी मुलगीच असं करते तर मला खूप छान वाटलं. तर हा सुद्धा व्हिडिओ मी कॅच केला आणि तुमच्यासोबत शेअर केला बरं का. नक्कीच तुम्हाला हा आवडला असेल. आणि हे छोटे मोठे जे भांडे होते ते मी घासून पुसून ठेवलेले होते, पण ते बोरवेलचं पाणी असल्यामुळे थोडंसं मला तांब्या पितळेचे भांडे व्यवस्थित निघाले नाही असं वाटलंच. आणि बराच सामान होतं की त्याच्यामध्ये अशा गोष्टी होत्या की मी कधी वापरतच नाही आणि त्यासुद्धा आता आपण एका निमित्ताने ते धुतो नाही का. तर बऱ्याच गोष्टी अशा होत्या त्या गॅलरीत मावत पण नव्हत्या, काही धुतलेल्या आहेत. बऱ्याच सामान असं आहे की ते आता अजूनही राहिलेलंच आहे, चालत राहील. पण आपला विषय होता की आपल्या किचनचे जे कॅबिनेट असतात, जे रॅक असतात, जिथे आपल्याला खूप जास्त पाल, झुरळ, किडे, मुंग्या यांचा त्रास होतो, त्याच्यासाठी काय करायचं नाही का. तर माझ्याकडे एक बेस्ट सोल्युशन आहे. आपण ज्या वेळेला किचनचे रॅक क्लीन करतो, आता तर खरं आपण ते स्वच्छ धुवूनच घेतो, घासून घेतो, सगळ्या पाण्याने वगैरे आपण सगळं व्यवस्थित डीप क्लिनिंग करतो, पण त्यावेळेला आपण एक गोष्ट स्किप करत असतो. तर मी सर्वात प्रथम काय केलेलं आहे, जी बारीक धूळ असते की नाही ती रॅकवरची सगळी काढलेली आहे, समोरचे जाळे जळमटं काढलेले आहेत, किचन अगदी स्वच्छ करून घेतलेलं आहे. जी कोरडी धूळ म्हणतो ना आपण ती ती सगळी काढून एका सुपलीमध्ये भरून घेतलेली आहे. कचरा जे काही अवांतर सामान होतं ते म्हणजे जे काही भंगारमध्येच देण्यासारखे होते, जे आपले काही काउंटर टॉपमधले असतील, जे की कंटेनर्स असतात, डॅमेज झालेले पीस असतात, काही स्टीलचे भांडेसुद्धा असतात बघा, ज्यांच्यावर चिरा पडलेले असतात तरी पण आपण ते वापरतो. असे सगळे जे डॅमेज झालेले आहेत ना, त्या सगळ्या वस्तू मी बाहेर काढून एका पोत्यात भरलेल्या आहेत आणि ते रिकामं केलेलं आहे सगळं किचन. आता मी एक सोल्युशन बनवलेलं आहे. हे रॅक इतकं चिकट झालेलं असतं माहिती आहे का, आणि आपण दरवेळेस निरम्याच्या पाण्यानेच ते पुसून घेत असतो, कारण दरवेळेस डीप क्लिनिंग आपल्याला सहज शक्य नसतं. मग मी काय केलेलं आहे, आता करायचंच आहे, धुवायचंच आहे, तर त्यासाठी साध्या पाण्यामध्ये मी डिटर्जंट पावडर टाकलेलं आहे, त्यामध्ये लायझॉल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. याने काय होईल माहिती आहे का, सगळं जे रॅक आहे ना त्यातला चिकटपणा जाईल. मिठाने जे छोटे बारीक किडे असतात ना, माशा किंवा मुंग्या, त्या येत नाहीत. पण खरं तर हे एकदम सायलेंट रासायनिक आहे की ज्याच्यामुळे ठीक आहे, एक दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठी तात्काळ रिझल्ट येतो, पण लाँग रिझल्ट नाही मिळणार, कारण झुरळांची पैदास इतकी असते, इतके फास्ट वाढतात ते की खूपच, म्हणजे आपल्याला बऱ्याच डब्यांमधून आपण जे ठेवणीतल्या वस्तू असतात तिथेसुद्धा किंवा पालीचे जे अंडे असतात कुठेसुद्धा मिळतात. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगते ना त्या पद्धतीने तुम्ही जर प्रिकॉशन्स घेतले तुमच्या रॅक, कॅबिनेट किंवा इतर किचनमधल्या वस्तूंचे, तर शंभर टक्के रिझल्ट आहे बरं का, की तुम्हाला पाली झुरळ दिसणारसुद्धा नाहीत. तर काय करायचं आहे, हे जे चिकटपणा आहे किंवा हे रॅक जे आहेत ना त्याची स्वच्छता आधी व्यवस्थित करून घ्यायची आहे. म्हणजे जिथे तुम्हाला चिकटपणा किंवा इतर काही असं वाटतं की हे स्वच्छ झालं पाहिजे, चकाचकीत करून घ्या आणि होईल तोपर्यंत कोरडं करून घ्या. चोवीस तास सोडून द्या उन्हामध्ये, खिडक्या ओपन ठेवा, जास्तीत जास्त ऊन लागू द्या. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, ऊन नसल्यामुळे किचनमध्ये सुद्धा झुरळपाली किडे होतात बरं का. त्यामुळे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश किचनमध्ये असणं खूप गरजेचं असतं. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे माझे सगळे रॅक ना मी चोवीस तास याच्यावर काही ठेवलेलं पण नाही आहे, फॅन सुरूच होता आणि मी हे सगळं कोरडं करून ठेवलेलं आहे. एक दिवसात भरपूर कोरडं झालेलं आहे. तर आता मी काय करते, एक स्प्रे बॉटल आणलेली आहे, क्रॉक्रॉन प्लस ह्या नावाची ही स्प्रे बॉटल आहे. त्यामध्ये ऑल इन्सेक्ट आहेत, मग त्यात पाली, झुरळ, मच्छर हे सगळे एका स्प्रेमुळे नायनाटच होतो. कारण मी बऱ्याच वेळेला हेच वापरते. मग ज्या ज्या वेळेला मी क्लिनिंग करते त्या त्या वेळेला हे अशा पद्धतीने स्प्रे करत असते. आणि हे स्प्रे केल्यानंतरसुद्धा एक काळजी घ्यायची आहे आपल्याला, आपल्या हाताला आपण कॅरी बॅग किंवा हँडग्लोव्ज असतील तर हँडग्लोव्ज लावूनच हे स्प्रे करायचं आहे. लहान मुलांपासून ते खूप दूर ठेवायचं आहे आणि आपणसुद्धा ते वापरल्यानंतर, स्प्रे केल्यानंतर हात स्वच्छ धुवायचे आहेत. ह्या दोन तीन गोष्टी तुम्ही प्रिकॉशन्स म्हणून पाळा, जेणेकरून विजा होणार नाही. तर मी कॅबिनेटच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे स्प्रे करून घेतलेलं आहे.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला कंजूशी करू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा पद्धतीने मी सगळ्या रॅकवर स्प्रे करून घेते. आणि तुम्हीसुद्धा जर डीप क्लिनिंग करत असाल, किचनची सुरू असेल किंवा झालेली असेल, तर तुम्ही एका दिवशी अशा सगळं सामान बाजूला काढून ह्या स्प्रे बॉटल वापरू शकता तुम्ही. कॉक्रॉन प्लस ह्या स्प्रेचं नाव आहे, खूप इफेक्टिव्ह आहे आणि नक्कीच तुम्हाला रिझल्ट याचा जाणवेल. तर हे जे स्प्रे बॉटल आहे ते मी एका व्यवस्थित वर अशा उंच जिथे कुठे पण मुलं जाणार नाहीत अशा ठिकाणी ठेवते आणि मी जे हँड ग्लोव्ज म्हणून कॅरी बॅग.